हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी करणार आहे. तर बघा, इथे मी ना चना डाळ ही छान भिजवून घेतली, छान 1 ते 2 तास. आणि आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामधून छान असं बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ छान अशी फाईन पेस्ट करून घेतलेला आहे ह्या पद्धतीचा. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता, तुम्हाला समजेल मी काय करत आहे ते. तर बघा, इथे मी कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची घेतलेला आहे आणि ही चना डाळीचा पेस्ट घेतलेला आहे. कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला ना कडकडीत असं तापू द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी घालून घ्यायची आहे. तर बघा, मोहरी पण छान मी टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. तेल आपलं छान तापून राहिलं ना, तर म्हणजे फोडणी एकदम भारी बसते आणि भाजीही खूप जास्त टेस्टी होते. तर बघू शकता, आता मी याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. इथे मी 2 कांदे घेतलेले आहे मोठाल्या आकाराचे आणि कांद्यालासुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये लसूण वगैरे जे काय टाकायचं आहे ते टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, ह्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुमच्या तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये काहीही जेवण वगैरे जात नाही, काहीही खाऊ वाटत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघू शकता. तर तुम्ही अर्धी भाकरीच्या ऐवजी एक भाकर, एक पोळीच्या ऐवजी 2 पोळी नक्की खाल, ही मी गॅरंटी देते. आणि बघा, मी फिरवून घेत आहे चम्मचने. आता आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी ना एक मोठ्या आकाराचा लसणाचा गाठा घेतलेला आहे आणि त्याला ठेचून घेतलेला आहे जाडसर असं, एकदम बारीकसुद्धा करायचं नाही आहे आपल्याला. आणि आता लसूणला पण छान असं याच्यामध्ये सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत याचा स्मेल येत नाही तोपर्यंत याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे टोमॅटो आणि हिरवी मिरची, हे सोबतच टाकून घेतलेलं आहे. आणि आता यालासुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान अशी टोमॅटो वगैरे सॉफ्ट होणार आहे. त्याच्यानंतर आता आपण टाकून घेऊया लाल तिखट. तर इथे मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तर तिखट हे चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि इथे हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि हे सगळं फिरवून घ्यायचं आहे.
तर बघा, फोडणीमध्ये मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपले टोमॅटो वगैरे आहे ते छान सॉफ्ट होणार, मऊ पडणार. त्याच्यासाठीच इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि आता याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी फिरवूनसुद्धा घेतलेला आहे. आता आपल्याला कमी गॅसवरती याला 4 ते 5 मिनिटे ना प्लेट झाकून घेऊया. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला, छान असं ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपण समजू शकतो की हा मसाला रेडी झालेला आहे आणि टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेले आहे. चम्मचच्या सहाय्याने टॅप टॅप करून घ्यायचं असं, म्हणजे ते अजून गळून जातात. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी करून बघा चना डाळीची. तर आता आपण ही चना डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर फिरवून घ्यायचं आहे छान असं. याला ह्या रेसिपीला तुम्ही बेसनाची रेसिपीसुद्धा म्हणू शकता, पण ही खूप वेगळी रेसिपी आहे, कारण की ही चना डाळ भिजवलेली आणि त्याला मिक्सरमधून काढलेला आहे. तर आपण बेसन वगैरे तर भरपूर खातो, पण ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आता याच्यामध्ये मी ना पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी, एकदम पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाकायचं आहे आणि म्हणजे थोडंसं घट्ट पाहिजे असेल तर एकदम म्हणजे थोडं कमी टाकायचं आहे. तर मला इथे एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको, तर इथे मीडियम साईजची रेसिपी करणार आहे मी. तर बघा, याची कन्सिस्टन्सी आणखी हे घट्ट येणार आहे. तर ह्याला कमी गॅसवरती छान असं शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीचं बेसन करून बघू शकता. नॉर्मली तर आपण बेसन करतेच, पण ही पद्धत खूप वेगळी आहे बेसन करण्याची. तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर तुमच्या तोंडाला ना खूप जास्त चव येईल आणि तुम्ही एक पोळीच्या जागी 2 पोळी नक्की आवडीने खाल. भाकरीसोबत पण खूप छान लागते आणि भातासोबत पण खूप छान लागते. तर बघा फ्रेंड्स, याला फिरवून घ्यायचं आहे छान. नॉर्मली आपण बेसन हे पिठाचं म्हणजे जे नॉर्मल पीठ असते त्याचं करते, पण ही याला छान असे चना डाळ भिजवलेली खूप भारी लागते फ्रेंड्स, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तर माझ्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी. अगदी कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. तर आता आपण याला झाकून घेऊया. छान याला 9 ते 10 मिनिटे झाकून घ्यायचं आहे. अधेमध्ये चेक करायचं आहे आणि बघू शकता इथे आपलं हे चना डाळीचं बेसन रेडी झालेलं आहे. तर फ्रेंड्स, या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि बघा, याच्यावरतून कोथिंबीर भरपूर असं टाकायचं आहे, पण मी इथे कोथिंबीर टाकलेला नाही आहे. तुम्ही नक्की नक्की आवर्जून टाका. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. फक्त चणा डाळ भिजवून घ्यायची आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि छान असं चवदार बेसन करायचं आहे. चवदार रेसिपी होते ही. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. दिसायला खूप भारी दिसत आहे फ्रेंड्स, खायलासुद्धा खूप छान झालं होतं. तर फ्रेंड्स, परत मी तुम्हाला अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटते. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद. बाय.